GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीच्या एक महत्त्वपूर्ण अशा दोन गुड न्यूज समोर आलेल्या आहेत. नवरात्र उत्सवापूर्वी, घटस्थापनेपूर्वी अतिशय महत्त्वपूर्ण अशा दोन गुड न्यूज समोर आलेल्या आहेत. त्या संदर्भातले निर्णय देखील पारित करण्यात आलेले आहेत. कोणते ते दोन निर्णय आहेत, कोणते ते दोन गुड न्यूज आहेत आणि कोणते ते सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आहेत, त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान अधिनियम 2024-25च्या अनुषंगानं जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, पेन्शनधारक यांना वेतन, निवृत्तीवेतन व आस्थापने अनुदाने मंजूर करण्यासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. या अनुषंगानं 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे सप्टेंबर 2024 या महिन्याचं वेतन भत्ते असतील, निवृत्तीवेतन असेल, कुटुंब निवृत्तीवेतन असेल, या संदर्भातला निधी जो आहे तो निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असलेले जे निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, जिल्हा परिषद कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना त्यांचं वेतन जे आहे सप्टेंबर महिन्याचं वेतन ते ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजेच 1 ऑक्टोबरच्या दरम्यान होणार आहे, नियमित वेळेत होणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, कारण या संदर्भातलं वेतन अनुदान जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. दुसरी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी म्हणजे महाराष्ट्र शासनाचं प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं दिनांक 27/9/2024 रोजीचं म्हणजे कालचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. थकीत वेतन शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन सादर करण्याबाबतलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे आणि या अनुषंगानं थकीत शालार्थ प्रणालीमध्ये जी देयके सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते त्या संदर्भातली मुदत जी आहे ती मुदत अखेर वाढवण्यात आलेली आहे आणि 5/10/2024पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर 2024-25 आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणं शक्य होणार नाही, या संदर्भातल्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या निश्चितच सप्टेंबर पगारासंदर्भात आणि थकीत वेतन देयकासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशा ह्या दोन गुड न्यूज समोर आलेल्या आहेत. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.